वीस दिवसात बरेच प्रवेश होणार आहेत. अं, स्थानिक स्वराज संस्था कोण कोण आहे, म्हणजे काय असेल?
आता जर आजच मी सांगितलं तर मग पुढं पुढं काम काय राहील आपल्याला. पण एक सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये करमाळ्यापासून, माढ्यापासून, मोहोळपासून सोलापूरपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात आता प्रवेश होतील आणि या तालुक्याचं चित्र भाजपमय झालेलं आपल्याला दिसेल.
माढा माढा आणि माढा आणि सोलापूर दोन्ही लोकसभा परत घेणार ताब्यात.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत भाऊ.
शंका असायचं कारणच नाही.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत, आपण आता स्वबळावर लढण्याची करताय.
अशा
नाही, मी मी युती करून लढू म्हणलं. जर आमची युती नाही झाली काही ठिकाणी तर आम्ही वेगळं लढू, परंतु आम्ही आमचा पहिला प्रस्ताव युतीचा असेल आणि जर समजा युती नाही झाली तर शेवटी आम्हाला लढणं तर भाग आहे. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आम्ही लढू ताकदीने.
सांगोल्याचं चित्र काय असणार? आज यांचा प्रवेश झालाय, किती त्याचा परिणाम होईल असं वाटतंय? कारण अं, शेकापचा भंगार पडलाय अशी चर्चा आहे सगळीकडे.
फक्त शेकापलच नाही आहे, या ठिकाणी सगळ्याच पक्षांना भगदाड पडलेला आहे. मी सांगितलं की अजून पंधरा दिवसांनी अनेक कार्यक्रम होईल, तेव्हा राहिलेले अनेक लोक प्रवेश करतील. ही फक्त सुरुवात होती आणि उशीर आमच्याकडूनच झालेला आहे, उशीर लोकांच्याकडून झालेला नाही. त्यामुळे आणखीन काही लोक प्रवेश करतील आणि भारतीय जनता पक्ष मजबूतीने या तालुक्यात काम करेल.